नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मंत्रिमंडळाचा जो निर्णय झाला आहे त्या निर्णयानुसार 3 सप्टेंबर 2025ला या ठिकाणी जे निर्णय आहेत ते समोर आलेले आहेत. तुम्ही इथं स्क्रीनवरती पाहू शकता, जे पण मंत्रिमंडळामध्ये जे निर्णय झालेला आहे हे संक्षिप्तपणे कोणते निर्णय आहेत. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णय जो आहे तो म्हणजे संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर श्रावण बाळ योजना ह्या योजनेसंदर्भातले जो शासन निर्णय आहे तो निर्णय झालेला आहे आणि ह्याच्या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर कमेंटच्या ठिकाणी जे हाईप नावाचं बटन येतं त्यावरती नक्की क्लिक करा. मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजनेतील दिव्यांगांना अर्थसहाय्य होणार आहे. म्हणजेच जे आतापर्यंत जी हप्ते वितरित होत होते त्याच्यामध्ये 1000 रुपयाची वाढ होणार आहे. आता लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये एवढे हप्ते वितरित होत होते, पण आता 1000 रुपये यामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजेच एकूण 2500 रुपये तुम्हाला इथून पुढे मिळणार आहेत. आता फक्त मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये ह्या बाबीत डिसाईड झालेला आहे आणि जो काही शासन निर्णय आहे तो शासन निर्णय सध्या तरी निर्गमित झालेला नाही आहे. ज्यावेळेस शासन निर्णय निर्गमित होईल त्यावेळेस आपण यावरती संपूर्ण व्हिडिओ आणणार आहे. पण तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन नक्कीच ऑन करा.